रामकृष्ण हरी. नमस्कार मित्रांनो, आपण दररोज देवपूजा करतो, पण त्या देवपुरे पूजेचं फळ आपल्याला मिळतं की नाही हे आपल्याला माहीत नाही. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात की देवपूजेची नेमकी पद्धत काय असते, आपल्याकडून काय कळत नकळत चुका होतात त्या आपण जाणून घेऊयात व देवपूजेची सोपी पद्धत आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तर दररोज आपण उठल्यानंतर देवपूजा करतो. देवपूजा हा आपल्या भक्ती, श्रद्धा, विश्वास यांचा परिपाक आहे. देवपूजा करताना काही जणांकडून काही चूक होतात किंवा काही जणांना देवपूजा कशी करावी याची माहिती नसते. तर देवपूजा करताना कशी आणि काय काळजी घ्यावी हे आपण जाणून घेऊयात. देवपूजा करताना काही महत्त्वाचे नियम तुम्ही पाळले पाहिजेत, त्यामुळे नक्कीच लक्ष्मी माता तुमच्यावर प्रसन्न राहील. घरात देवपूजा ही दररोज केली पाहिजे. दररोज नित्यनियमाने पूजा केली तर घर हे प्रसन्न राहते. देवाची पूजा करताना तुमचे मनही नेहमी प्रसन्न असावे, म्हणजे तुमच्या सग घरातील सगळे सदस्य सुखी राहतात आणि घरातील सगळ्यांच्या इच्छा पूर्ण होण्यास मदत मिळते. देवपूजा कशी करावी? देवपूजा हा आपल्या भक्ती, श्रद्धा, विश्वास यांचा परिपाक आहे. प्रातःकाली स्नान न स्ना स्नानानंतर देवपूजा करावी. सर्व सामग्री एकत्र करून देवासमोर बसावी. पाणी भरलेला पाण्याचा तांबा देवाच्या उजव्या ब बाजूला प्रथम कलशातील जल जलात पवित्र नद्यांचे आवाहन करावे. त्यातील जलाने प्रथम शंखाची पूजा करावी. शंख जलाने भरावा. त्यातील पाण्याने आपले शरीर आणि सामुग्री यावर शंख जल प्रोक्षण करून भुकशुद्धी भूतशुद्धी यथायोग्य करून पूजा सुरुवात करावी. सकाळी आंघोळ करून स्वच्छ कपडे घालून पूजेला बसावे. देवाचे स्मरण करत पूजेला सर सुरुवात करावी. कपाळाला गंध लावून घ्यावा. समई आणि उदबत्ती लावून घ्यावी आणि समईला गंध लावून घ्यावा. त्यानंतर घंटीची पूजा करावी आणि घंटी वाजवावी. सगळ्या देवांना पाण्याने स्नान घालावे आणि स्वच्छ पुसून सगळ्या देवांना टिळा लावावा. तसेच सगळ्या देवांना फुलं व्हावेत. नंतर नैवेद्य दाखवून झाल्यावर तुपाचे निरंजन लावून आरती करावी. देवाच्या पूजेसाठी काही नियम आहेत. देवपूजा करताना नेहमी स्वच्छ आणि धुतलेले कपडे घालूनच पूजा करावी. देवाची पूजा करताना नेहमी आसनावर बसावे. तसेच आपले आसन हे देवापेक्षा उंच नसावे. पूजेला सुरुवात करताना स्वतःच्या कपाळाला कुंकवाचा टिळा, गंध लावून घ्यावे.
पूजेला सुरुवात करताना स्वतःच्या कपाळाला कुंकवाचा टिळा, गंध लावून घ्यावे. पूजा करताना ते तुमचे मन हे एकाग्र असावे. देवपूजा करताना मध्येच उठू नये. पूजा करताना घंटा ही देवघरात ठेवताना ती आपल्या डाव्या हाताला ठेवावी. शंख हा आपल्या उजव्या हाताला ठेवावा. तुपाचे निरंजन हे नेहमी आपल्या उजव्या बाजूला ठेवावे. विड्याचे पाने पूजेसाठी वापरतात ते नेहमी पालथे आणि देवाकडे डेट करावे. नारळ ठेवताना नारळाची शेंडी ही देवाकडे करावी. पूजेच्या वेळी कधीही दिव्याने दुसरा दिवा लावू नये. देवाला नमस्कार करताना चप्पल घालून नमस्कार करू नये. तसेच देवघरात चप्पल घालून येऊ नये. तर ही सर्व माहिती होती देवपूजा करताना. ती जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.